खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
घुलेवाडीतील जवानाचा हृदयविकाराने मृत्यू. बेळगाव मिलिटरी कॅम्पसमध्ये दुचाकीवरून जाताना हृदयविकाराचा झटका. घुलेवाडी तालुका चंदगड येथील मराठा इन्फंट्री सेंटरमध्ये हवालदार सुनील वसंत सलाम वय सदतीस यांचे आज सकाळी निधन झालं. सकाळी दहा वाजता सेवा बजावत असताना बेळगाव मिलिटरी कॅम्पसमध्ये दुचाकीवरून जात असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे निधन झाले.
जन्मगाव घुलेवाडी, तालुका चंदगड असून अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन ते देशसेवेसाठी लष्करामध्ये भरती झाले होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ, भावजय असा परिवार आहे. शासकीय इतमामात आज घुलेवाडी येथे दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. नागपंचमीला ते आपल्या घुलेवाडी गावी राहण्यास आले होते. सुट्टी संपून ते चारच दिवसापूर्वी सेवेत रुजू झाले होते. चार वर्षापूर्वी दुर्दैवाने त्यांचा भाऊही महापुरात वाहून गेला होता. त्यानंतर सुनील यांच्या निधनानं पुन्हा एकदा सलाम कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.